मधल्या वेळेच्या खाण्यासाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांना खाऊला डब्याला देण्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे या tikhatmithachyapurya. कशाही बरोबर खा, म्हणजे सॉस घ्या, चटणी घ्या, दही घ्या, कशाही बरोबर छान लागतात. अगदी नुसत्या खाल्ल्या बरोबर गरम गरम चहा असेल तर क्या बात आहे. कशा करायच्या ते आज आपण बघूया. tikhatmithachyapurya करण्यासाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून बेसन घालते आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, आणि 1 टेबलस्पून रवा घालते आहे. आता याच्यात आपण बाकीचे सगळे मसाले घालून घेऊया. हळद, तिखट, थोडासा गरम मसाला घालते, याने टेस्ट खूप छान येते. जिरेपूड, धणेपूड. बरं, मी धणेपूड जिरेपूड कशी करायची हे सगळं दाखवलेलं आहे, ते व्हिडिओ बघितलेत का तुम्ही? नसतील बघितले तर मी त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की बघा. आता थोडासा ओवा घालतोय आपण, बेसन घातलं आहे ना त्यामुळे ओवा नेसेसरी आहे. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कसुरी मेथी घेते, ती पण थोडीशी चोळून घेते. ही ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. साधारण मी 1 चमचा मीठ घेतलं इथे. त्याच्यानंतर पुऱ्या करायच्या असतील ना त्यावेळेला नेहमी थोडीशी साखर घालावी, खूप नाही, आपल्याला गोड नाही करायचं आहे. आणि आलं लसूण पेस्ट घालते मी एक अर्धा चमचा. आता मी लाल तिखट घातले, तुम्ही इथे एखादी हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे सगळं आपल्याला कालवून घ्यायचं आहे, आधी नीट मिक्स करून घ्या. आणि पुऱ्यांची कणिक मळतोय त्यामुळे थोडी घट्ट कणिक मळायची आपल्याला, त्यामुळे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून घट्ट पण अशी कणिक मळून घ्या.
बरं, दुसरं एक सांगते. आता आपण तिखट मिठाचे हे जे मी सांगते ते बेसिक आहेत या पुऱ्या, पण ह्याच्यामध्ये मसाला म्हणून तुम्ही काहीही घालू शकता. म्हणजे कांदा लसूण मसाला घाला, मालवणी मसाला घाला, मी आज थोडा गरम मसाला घातला आहे, किंवा लहान मुलांसाठी करताना मिक्स हर्ब, चिली फ्लेक्स किंवा पिरी पिरी मसाला, असं काहीही घालून तुम्ही ह्याच्यामध्ये व्हेरिएशन्स करू शकता. ठीक आहे, आता हे छान मिक्स झालं आहे सगळं. थोडंसं मी तेल घालणार आहे, 1-2 चमचे तेल घातलं आहे आणि आता पाणी घालून घट्ट कणिक मळून घेऊ. आपली कणिक तयार आहे. मी आत्ता शेवटी पण एक चमचाभर तेल घेतलं होतं आणि त्याच्यानी परत शेवटी लावलं आहे तेल, त्याचा व्हिडिओ राहिला काढायचा. हे आता आपली छान घट्ट अशी कणिक झालेली आहे. हे आता एक 5-10 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवून देऊया. एक 10 मिनिटं झालेली आहेत. परत एकदा थोडंसं मळून घेऊया आपण. छान मुरली आहे कणिक. आता आपण तेल लावून घेऊ गरम करायला. आपण गॅस लावून घेतलाय, तेल गरम करायला ठेवलंय मी इथे. तोपर्यंत थोडंसं पोलपाटाला तेल लावून घेते आणि याची थोडीशी अशी मोठी पोळी करून घेते मी. थोडीशी जाडसर ठेवायची आहे, पुऱ्या करतोय आपण.
खूप पातळ नाही करायचं. हे का, आता इथे वाटी घेतली आहे मी एकसारख्या पुऱ्या दिसाव्यात म्हणून वाटीनी त्याचे काप करून घेणार आहे. आपलं इथे तेल तापलंय का बघूया आपण. येस, मी आता पुऱ्या घालते. पुऱ्या घालताना ना अशा साईडनी सोडायच्या, म्हणजे तेल हातावर उडत नाही. आणि हलके हलके असं तेल त्याच्यावर उडवायचं पुऱ्यांवर, म्हणजे त्या छान फुगतात. तर मंडळी कशा वाटल्या आहेत की नाही? एकदम टेम्पटिंग आणि अगदी घरातल्या सामानात सहज होणाऱ्या या tikhatmithachyapurya नक्की करा. रेसिपी तुम्ही बघितली असेल, आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.